किती फालतूगिरी वाटते ती सगळी गोष्ट. माणसाने कसं हां, आश्चर्य वाटलं मला ऐकून. काय गरीब आहे मला मान्य आहे. आणि त्या म्हणताय की माझ्यावर हसली. दुसऱ्या दिवशी पण त्यांनी व्हिडिओ बनवला, टाकले. दोन तीन व्हिडिओ बघितले बरं का. मी म्हटलं अरे हे का मला बोलताय असं? स्वतः म्हणले हेल्प करा, पण तुम्ही नंतर ना परत त्याबद्दल इतकं काय काय बोललं गेलेलं आहे की ती ती Anita Devare आहे, ती ह्यांना अशी बोलली. पण असं काही काही गोष्टी घडल्या ना, त्याच्यानंतर माझं मन एकदम हे होऊन गेलं की म्हटलं बाई घेऊन सांगते, मी खोटं बोलणार नाही, माझ्या लेकीची शपथ घेऊन सांगते. माझे मिस्टर म्हटले, मी माझ्या मिस्टरांना म्हटलं अहो त्या हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे रात्रीचे आठ आणि आज तुम्हाला घरातलं काहीच मी दाखवणार नाही आहे. आज मी काही विषयावर बोलणार आहे. मी खूप दिवसापूर्वी ना माझ्या घरी असताना एक व्हिडिओ टाकला होता मी. तर एका ताईने माझ्या नावाचा इतका मतलब बदनामी केली आहे. लाईव्हला येऊन डायरेक्ट माझ्याबद्दल त्या खूप काय काही बोलल्या आहेत. रडून रडून त्या इतकं काही बोलल्या आहेत माझ्याबद्दल की मी अशी आहे, मी तशी आहे. मग त्यांनी मला हेल्प मागितली, मग मी असं बोलले, मी तसं बोलले. आता मी तुम्हाला आहे ना काही गोष्टींचे प्रूफ देणार आहे. तुम्हाला देणार म्हणजे त्या ताई माझे व्हिडिओ बघतात, ज्यांना मी बोलत आहे ना त्या ताई माझे व्हिडिओ बघतात, ठीक आहे. तर त्यांना मला हे सांगायचं आहे की त्यांनी काय केलं आहे ना, अंगावर ओढून घेतलेलं आहे. मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी कुणाचं नाव नव्हतं घेतलं, पण त्यांनी नंतर लाईव्हला येऊन अशा बोलल्या की ह्या ताई Anita Devare ह्या मलाच बोलताय. माझे व्हिडिओ त्यांनी त्यांच्या लाईव्हला चालून दाखवले, बघा ह्या मला बोलताय. पण मी त्या व्हिडिओमध्ये कुठेही त्यांचं नाव घेतलेलं नव्हतं. मी माझ्या माझा स्वभाव आहे, मी एकदा बोलायला लागली की मी माझ्या मनातलं बोलते. पण का काय माहिती त्यांनी असं अंगावर ओढून घेतलं आणि त्याचा इतका मोठा आऊचा बाऊ केला. तर बऱ्याचशा ताईंना हा प्रश्न होता की तू त्यांना असं कसं उत्तर दिलं, तू चुकीचं बोलली, असं बऱ्यांचा गैरसमज झालेला आहे. पहिल्यांदा ना मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवते, त्यात मी काय बोलले आहे ते तुम्ही बघा. मी एकटीच आहे, मला नवरा नाही आहे, मला दोन पोरं आहे, मग मी फार गरीब आहे, मग मला आज जेवायलाच नाही हो, मग मी उपाशी आहे, बोलले असते ना. हां, पण मी तसं काहीच केलं नाही. माझी जी लाईफ जी असते ना, युट्यूबला जरी तुम्ही आले आहे ना, तुम्ही रिअल राहा. रिअल <laughs> हा, असे लोक आहे काय काय युट्यूबला. हा जो व्हिडिओ आहे ना हा तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि हा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर जाऊन बघा. या व्हिडिओमध्ये मी त्यांचं नाव घेतलं आहे का फक्त तेवढं बघा. तुम्ही बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला त्या हेडलाईन म्हणून कळ, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधावा लागेल ना, तर तुम्ही हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर ह्या व्हिडिओचं टायटल आहे दुसरे लग्न केले फक्त माझा स्वार्थ, हा टायटल आहे. तुम्ही हा व्हिडिओ जाऊन माझा बघा, ठीक आहे. तर बघितलं का, आता या व्हिडिओमध्ये मी माझ्याबद्दल बोलतीये, मी कुणाबद्दलही बोलत नाहीये. पण का काय माहिती त्या ताईंनी रडून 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 इतक्या रडल्या, म्हणजे ॲक्च्युली कसं झालं होतं, त्या ताईंनी मला एक कमेंट केली होती की ताई मला हेल्प करा म्हणून. त्यांचं चॅनलचं नाव माझ्या कमेंटमध्ये होतं आणि मला बोलल्या की मला हेल्प करा. तर मी त्यांना एवढंही बोलले होते की तुम्हाला काय हेल्प हवी. नंतर मी ती कमेंट डिलीट मारली. एक दीपाताई म्हणून आहे, एक स्वामींचे लेख ताई म्हणून आहे, त्या ताई माझ्या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनीही मला त्यांच्यासाठी हेल्प मागितली होती. आणि त्या ताईंनी मला पुन्हा कमेंट केलं की ताई तू त्या ताईंना अशी का बोलली, आम्हाला वाटत नाही की तू अशी बोलणार असं तसं. तर मी खरंच त्यांना काहीच बोलले नाही आहे. हा त्यांनी त्यांचा गैरसमज करून घेतलेला आहे. आणि आज काय ना, मी निवांत बसले होते म्हणून मी म्हटले की आज हा व्हिडिओ मी बनवते, कारण की आज पुन्हा मला एक अशी कमेंट आलेली आहे त्याच चॅनलसाठी, हा त्या त्याच ताईंसाठी. आणि ज्या ताईंनी हा गैरसमज घेतला ना, मी त्यांचं इथे नावही घेणार नाही आणि त्यांच्या चॅनलचं मी त्यांच्या चॅनलबद्दल काहीच बोलणार नाही. फक्त मी जे बोलते ना हे त्यांना समजणार मी काय बोलतीये, ठीक आहे ना. ज्यांच्याबद्दल मी बोलले आहे फक्त त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे त्या ताईंसाठी. आणि अजून एक आज मला एक कमेंट पण आली आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. एकच पाचच मिनटं थांबा. तर कालच्याच व्हिडिओला ही कमेंट आहे, तू त्या चॅनलचं नाव आहे ची कॉफी करतेस, तिने काल जो एका बाईबद्दल सांगत होतीस आज तू कॉफी केलीस, कॉफी कट राग मानू नको आहेस तू, मला म्हणतीये, शब्द तिचे वापरलेस, ह्याला काय म्हणतात माहीत असेलच, कंटेंट चोर, त्या बिचारीची हेल्प नाही केलीस. मला म्हणती मी तिची हेल्प तर नाही केली पण तिचं कंटेंट चोरलं. अहो ताई, ती बाईचे व्हिडिओच मी बघत नाही, तुम्हाला खरं सांगते, मी त्यांचे व्हिडिओच बघत नाही. जेव्हा त्या लाईव्हला येऊन असं काय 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 बडबड करायला लागले तेव्हा माझ्या एका सबस्क्रायबरनी, माझ्या त्यांच्याकडे माझा फोन नंबर आहे, त्यांनी मला सांगितलं की अहो अशा ताई आहेत आणि ते तुमच्याबद्दल लाईव्हला येऊन रडताय आणि तुम्ही त्यांची हेल्प केली नाही आणि ते असं काही बोलताय. कळलं का? कंटेंट वापरायला मी माझ्या माझ्या गनमनमध्ये आहे, मला माझ्या घरातलं पडलं आहे, मला काय गरज आहे कोणाचे कंटेंट वापरायची? काही पण उचलली जे लावली टाळ्याला, हो की नाही? तुम्ही त्यांची व्हिडिओ बघतात पण मी त्यांची व्हिडिओ नाही बघत. त्यांनी काल काय टाकले, परवा काय टाकले मला माहीतसुद्धा नाही आहे. खरं सांगते, मी त्यांच्या लाईफमध्ये घुसत पण नाही. जे माझं आहे ते माझं रिअल आहे, कळलं ना? आणि हो, त्यांनी मला हेल्प मागितली होती त्यावेळेस, ठीक आहे ना, माझ्या मनामध्ये होतं पण मी त्यांना हेल्प करल, ठीक आहे ना. आणि त्याच वेळेस मी एवढंही सांगते, मी माझ्या मिस्टरांना सांगितलं पण होतं, बघा ना त्या ताईंचे व्हिडिओ फार गरीब आहे म्हटलं आणि ते व्हिडिओ टाकतात आणि त्यांचा असा असा प्रॉब्लेम आहे एवढं सांगितलं होतं. तर माझे मिस्टर मला काय म्हणले होते माहिती आहे का, तू त्यांना पाच हजार रुपये पाठवून दे. एवढं त्या दिवशी बोलले होते माझे मिस्टर की तू त्यांना पाच हजार रुपये, त्यांचा नंबर घे आणि त्यांना पाच हजार रुपयाची हेल्प तू कर.
तर दुसऱ्याच दिवशी त्या ताईंनी लाईव्हला येऊन इतकं काय काय बोललं ना की त्यांनी मला मतलब मोका पण नाही दिला मला त्यांना हेल्प करायची. त्या माझ्याबद्दल इतकं काय काय बोललं, मग तो विषय मी सोडून दिला, ठीक आहे ना. मग त्याच्यानंतर मी त्यांच्या चॅनलवर परत गेले पण नाही आणि मी बघितलं पण नाही आणि कधीच मी लक्ष पण दिलं नाही. पण परत आज मला ही कमेंट जी आली आहे कंटेंट चोर, मला काय गरज आहे कंटेंट चोरायची? माझ्याकडे भरपूर कंटेंट आहे, ठीक आहे ना. मला गरजच नाही कोणाचेही कंटेंट चोर. उलट लोकं माझे कंटेंट चोरतात, मी कोणाचे चोरत नाही. माझे जे आहे ते मी काल गेले गेले भाजी आणली आणली, मी कुठलं वापरलेलं आहे मला ते अजून पण तुमचं शब्द आहे ना, तुम्ही काय जे बोललं ना मला अजूनही लक्षात नाही आलं. ती त्यांनी काय व्हिडिओ टाकला आणि मी काय वापरलं हे माझ्या लक्षातच नाही आलेलं. अक्षरशः मी बघितलं, म्हणलं हिला मी काय वापरलं याचं, असं काही ते बोललंय का काय मला माहीत पण नाही. एवढं कोणाला टाईम नाही आहे, आमच्याकडे एवढा टाईम नाही आहे जाऊन दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचे आणि त्यांचे कंटेंट वापरायचे. आमच्याकडे एवढा टाईम नाही आहे, कळलं ना. आणि यूट्यूबला व्हिडिओ कधी चालतात? जेव्हा रिअल असतात आणि जेव्हा खरे कंटेंट असतात स्वतःचे तेव्हा व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ चालतात. असेच ह्याचं उचल त्याचं उचल त्याचं उचल अशी व्हिडिओ यूट्यूबला चालत नाही, कळलं ना. मी माझ्या घरी आले, मी माझ्या घरामध्ये जे आहे, जे माझ्या वडिलांचं आहे, जे आहे हे, हे काय लोकांचे चोरलेले आहे का? अरे माझी रिअल लाईफ आहे तीच मी तुम्हाला दाखवली आहे ना. पण तुम्ही असं कमेंट केली आहे आणि तुम्ही मला नेहमी चांगली कमेंट करतात. ह्यांचं नावही मी तुम्हाला सांगते, नाव नाही सांगत, जाऊ दे कशाला नाव सांगायचं. तर तुम्ही मला नेहमी चांगली कमेंट करता आणि आज तुम्हाला काय झालं? <laughs> अशी अशी निगेटिव्ह कमेंट केली तुम्ही ताई मला. हां, आश्चर्य वाटलं मला ऐकून. काल कालच्याच व्हिडिओला टाकलेली ही कमेंट. तर काय बोलणार मी, नाही का. आणि ठीक आहे, ज्या ताई व्हिडिओ बनवतात त्या गरीब आहे, मला मान्य आहे. आणि त्या म्हणताय की माझ्यावर हसली. दुसऱ्या दिवशी पण त्यांनी व्हिडिओ बनवला, टाकलेला आहे व्लॉग. एका ताई त्यांना कुठेतरी रस्त्यात भेटल्या आणि त्या ताईंसंग पण त्या माझ्याबद्दलच बोलताय, बघा ना ती मला असं बोलली, ती बाई मला असं बोलली, ती म्हणजे मी त्यांना असं बोलले. मी तेव्हा त्यांचे दोन तीन व्हिडिओ बघितले बरं का. मी म्हटलं अरे हे का मला बोलताय असं, मी यांना कधी काही बोलले नाही ना, ह्यांचं माझं काही घेणं देणं आहे, मला काही ह्यांच्याबद्दल माहीत पण नाही, काय काय मी माझी लाईफ माझ्याबद्दल मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलते. आणि त्या व्हिडिओचं त्यांना असं वाटलं की मी त्यांच्याबद्दल बोलते. तर त्या दोन तीन वेळेस तेवढं मी त्या त्यांचं बघितलं होतं, पण त्याच्यानंतर मी त्यांच्या चॅनलवर कधी गेलेच नाही, कारण की मला स्वतःला टाईम नाही. मला ग-, तिकडून निघायचं, नंदाकडे गेले, नंदाकडनं इकडं निघाले, माझ्या मागंच एवढी गणमन गणमन आहे. इकडं आले, प-, वडिलांची कंडिशन तुम्ही बघितली, हॉस्पिटलला गेले, मग घरातलं घरात काही नव्हतं, घर साफसफाई, अशा सगळ्या गोष्टी आमच्या घरामध्ये. आणि मला त्यांचे व्हिडिओ बघायला मला कधी टाईम भेटणार?
हां, मला काय गरज आहे? एवढे कंटेंट माझ्या मोबाईलमध्ये पडलेले, एवढे व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये पडलेले, मला टाईम नाही बनवायला आणि अपलोड करायला. आणि इकडं आले का मला इंटरनेटचा फार प्रॉब्लेम होतो, मला व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही माझा. एका ताईंची आजच एका ताईंची कमेंट आलेली आहे की लवकर लवकर आम व्हिडिओ टाक, आम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायचे आहे. पण अहो ताई काय होतं ना, व्हिडिओ ना अपलोड होत नाही लवकर, फार वेळ लागतो आणि बनवायला पण, तो बनवताना पण मला थोडासा इंटरनेटचा प्रॉब्लेम. इकडे वायफाय नाही ना, आणि माझं नेटवर्क इथं आतमध्ये फोर जी चालतं, बाहेर गेल्यावर फाय, मला बाहेर उभं लागतं. <laughs> व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करते ना, बाहेर उभं राहते मी, होत सुद्धा नाही अपलोड लवकर. तर ज्या ताईंनी गैरसमज करून घेतला आहे, वाटलंच तर मी खरं सांगते तुम्हाला, त्यांना मी सॉरी बोलल की तुम्ही हा म्हणजे चुकीचं माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलेला आहे. तर आणि तुम्ही रडल्या ते मी बघितलं, मलाही वाईट वाटलं. आणि माझ्या मिस्टर स्वतः म्हणले हेल्प करा, पण तुम्ही नंतर ना परत असं काही बोलत राहिलं माझ्याबद्दल. तुमचे व्हिडिओच्या खाली पण मी कमेंट वाचले, माझ्याबद्दल इतकं काय काय बोललं गेलेलं आहे की ती ती Anita Devare आहे, ती ह्यांना अशी बोलली, हे मी तुमच्या व्हिडिओच्या खाली त्यावेळेस कमेंट पण वाचले होते. मला फार वाईट वाटलं. अरे राव म्हटलं, मी आदत नाही मदत नाही काय नाही, हे काय, मी अशी शॉक झाले, हे काय असं झालं माझं. आणि तुम्ही तिकडे गैरसमज करून घेतलं का ती मलाच बोलली, ती मलाच बोलली. अहो तुम्ही माझ्या थोडीच ना कोणी दुश्मन आहात का काय आहात काय आहात की मी तुम्हाला बोलणार. हां, तुम्ही कुठं राहता ते सुद्धा मला माहीत नाही, मी कुठं राहते ते तुम्हाला माहीत नाही. फक्त हे यूट्यूबची आपली एकमेकाला बघितलेलं, असं नाही की आपण दोघी अशा पक्क्या दुश्मनी असं तर नाही ना. <laughs> आणि मला एवढंही वाटलं होतं की मी तुम्हाला हेल्प करावी, माझे खूप मन होतं तुम्हाला मला हेल्प करायची होती, खरं सांगते. पण असं काही काही गोष्टी घडल्या ना, त्याच्यानंतर माझं मन एकदम हे होऊन गेलं की म्हटलं बाई आपण काही नाही केलं तरी पण आपल्या नावाची अशी बदनामी केली. आणि दुसरी गोष्ट, माझे मिस्टर, मी खरं सांगते, गणपती शपथ घेऊन सांगते, मी खोटं बोलणार नाही, माझ्या लेकीची शपथ घेऊन सांगते. माझे मिस्टर म्हटले, मी माझ्या मिस्टरांना म्हटलं अहो त्या ताईंच्या चॅनलला मॉनिटाईज नाही आहे आणि त्या नुकतंच यूट्यूबला आलेल्या आहेत. माझे मिस्टर म्हटले त्यांना चॅनलसाठी पण त्यांना हेल्प कर, जेव्हा चॅनल मॉनिटाईज करायचं असेल ना तर कसं करायचं काय हे सुद्धा तू त्यांना सांग, त्यांना जाऊ दे, त्यांचे लेकरं बाळ आहे तुमचे, ते आम्ही व्हिडिओ बघितले होते ना लहान म्हणजे पो म्हणजे आहेत, त्यांना तू मदत कर, जेव्हा त्यांचं चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा कसं करायचं काय एव एवढ्यापर्यंत आमचा विषय झाला होता करत तुम्हाला मदत करायचा, आणि तुम्ही इतका मोठा गैरसमज करून घेतला. तर आता मी काय बोलणार ना, तर हेच बोलायला मी आज निवांत होते म्हणून म्हटलं आज हा विषय मी क्लिअर करावा. तर दीपाताईंनी पण, एक दीपाताई माझी सबस्क्रायबर आहे, त्यांनी पण मला विचारलं होतं, अगं ताई तू त्यांच्याबद्दल काय बोलली होती गं, त्या रडत होत्या त्यांच्या चॅनलवर आणि तुझं नाव घेतलं त्यांनी आणि लाईव्हला आल्या. पण त्यांनी काय केलं, ती लाईव्ह आहे ना लाईव्ह प्रायव्हेट केली. त्यांना असं वाटलं की मी त्यांना कॉपीराईट मारल. पण ताई तुम्ही इतक्या मेहनतीने व्हिडिओ बनवता, कष्ट करता, म्हणजे नाही का, मला तुमचं वाईट वाटतं. तुम्ही असं नका समजू की मी तुम्हाला त्या त्याला कॉपीराईट मारन, मी असं कधीच करणार नाही.
तुम्ही कॉपीराईटच्या भीतीने तुम्ही तो व्हिडिओ प्रायव्हेट केला, पण मी असं चुकूनही करणार नाही की मी तुम्हाला कॉपीराईट माराल. माझं मनच होणार नाही आणि मी त्या नेचरची नाही पण आहे. जे तुम्ही समजता ना त्या नेचरचे मी नाही आहे. तुम्ही तो पब्लिक जरी केलं ना तरी तुम्हाला कसले कॉपीराईट येणार नाही. ठीक आहे ना? तर तुम्ही बिंदास राहा माझ्या माझ्याकडनं. आणि ठीक आहे, चला आता काय बोलणार मी. आता ही कमेंट मला आली ना, मी आत्ता बघितली ना की तू कंटेंट चोर, कंटेंट चोर. <laughs> हसू येतं हो, कंटेंट चोर म्हणून थंबनेल लावते, कंटेंट चोर. <laughs> मी कंटेंट चोर आहे. <laughs> हसू येतं. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लाडू बाय. लाडू हरभरा खातीये, मामीने हरभरा भाजलाय ना, आम्ही मस्त बसून बसून खाल्लाय. हे बघा <laughs> लाडूचा अवतार बघा कसं झालाय. लाडू सुकलीये, रात्रभर पप्पा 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 करत असते. पप्पाची तिला इतकी सवय आहे ना, झोपेत पण पप्पा के पास चलो ना, पप्पा के पास चलो ना मम्मी, असं करत असते. ठीक आहे, चला मग लय बोलले मी, बोलायला लागलं की इतकी बोलते ना, आणि बऱ्याचशा लोकांना हा व्हिडिओ समजणार नाही, पण तुम्ही समजून घ्या मी काय बोलले आहे. माझा तो व्हिडिओ बघा.
Welcome ये केलं, welcome ये केलं, त्याला bye bye. I love you, bye mama.
अगे बाया <laughs> आहे का मी शिकवलं का? कंटेंट चोर म्हणता, मी शिकवलं का? आता बघितलं का तोंड दाबलं ती काय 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 बोलली. हा, मी शिकवत पण नाही आणि कोणाची कंटेंट पण चोरी करत नाही. माझी पोरगी ओरिजिनल आहे, ओरिजिनल. मी पण ओरिजिनल आहे. <laughs> हो की नाही बाळा? हो. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
थप थप
शे हो, कसा शेअर करायचा?
थप थप
धपा धप.
थप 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 थप
<laughs> हा, बाय.
थप
ए <laughs> जीप आतमध्ये घे. बाय. ए <laughs> चला बाय.
Bye bye.
Cut करू? कट करू?
कट कर लो, मैं कट कर लो.
मैं कट कर दूं? ठीक है, कट कर दीजिए.
ठीक है, मैं कट ठीक है, कट
कट कीजिए वीडियो, कट कीजिए, बंद कीजिए वीडियो.
ठीक है, कट कर ले दिया. अरे।